जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की जी काही शिक्षक भरती झालेली आहे त्याच्यामध्ये 2017 आणि 2022ची काही झाली, तर ह्याच्यामध्ये बघा 2017मध्ये जे शिक्षक सध्या जॉईन झालेले आहे, बरोबर, म्हणजे ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ एखादा शिक्षक 1 ते 5 वर्गासाठी जॉईन आहे, परंतु हा जो शिक्षक आहे तर हा शिक्षक सध्या बघा इथं 2017मध्ये जॉईन आहे आणि हा शिक्षक परत त्यांनी जी काही टेट परीक्षा बघा 2022 परीक्षा दिलेली आहे आणि ह्या 2022 परीक्षेमध्ये सध्या जे काही वेगवेगळे राऊंड झालेले आहे, बरोबर, म्हणजे फेज 1मध्ये विथ इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू, त्यानंतर कन्व्हर्जन जो राऊंड होता आणि आता जो महत्त्वाचा या ठिकाणी फेज 2चा जो राऊंड आहे, तर असे सध्या बघा राऊंड झालेले. तर ह्याच्यामध्ये आता 2017मध्ये सध्या बघा कुठंतरी एखाद्या आस्थापनेमध्ये बघा सिलेक्ट झालेला असेल आणि हा जो उमेदवार सध्या जो काही शिक्षक असेल तर त्यांनी पुन्हा टेट 22 परीक्षा दिलेली आहे. आता टेट 22मध्ये इथं बघा त्याची समजा 2017मध्ये 1 ते 5 या वर्गामध्ये निवड झाली असेल आणि त्याला वाटलं की आपण वरच्या वर्गासाठी ट्राय करायची, बरोबर, तर त्या अनुषंगाने त्याने 2022ची परीक्षा दिली. मग ह्याच्यामध्ये आता प्रश्न कसा होतोय, बरेच उमेदवार विचारणा करत होते की जे आता सध्या 2017मध्ये ज्या शिक्षकांचा शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झालेला आहे आणि नियमित वेतन श्रेणीवर सध्या बघा ते काम करत आहे, तर आता त्यांची निवड जर 2022मध्ये सध्या फेज 2मध्ये जर झाली, बरोबर, फेज 2मध्ये झाली तर त्यांची सध्या बघा जे शिक्षण सेवक कालावधी आहे तर तो सध्या बघा त्यांना करावा लागणार का, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही GR आहे तर तो GR सध्या बघा आपण बघणार आहोत. तर असे जे काही शिक्षण सेवक सध्या बघा ह्या ठिकाणी जॉईन असेल आणि त्यांनी 2022ची परीक्षा दिलेली असेल आणि त्यांना वरच्या वर्गासाठी सध्या बघा ट्राय करत असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वाचा हा GR असणार आहे, कारण जो काही शिक्षण सेवक कालावधी आहे तर तो त्यांना सध्या बघा लागू नसणार आहे. त्याच्यामध्ये काही अटी शर्ती आहे तर त्या अटी शर्ती देखील बघूया. तर इथं बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय हा जो GR आहे हा GR 15 September 2011चा निर्गमित करण्यात आलेला आहे. इथं बघा GRचा जो काही हेडिंग आहे, नियमित शिक्षक पदावरील शिक्षकांची अन्यत्र जी काही नियुक्ती झाल्यास शिक्षण सेवक योजना लागू न करण्याबाबत, अशा पद्धतीने इथं हेडिंग देण्यात आली. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा हा 2011चा सध्या बघा नियम आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर आपण बघूया. तर इथं बघा सध्या राज्यातील जे काही संदर्भाधीन 1 आणि 2 मधील शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व जिल्हा परिषद असेल, नगरपालिका, महानगरपालिका, कटक मंडळे, खाजगी संस्था, 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालये, अध्यापक विद्यालये, शासकीय ह्या ठिकाणी विद्या निकेतने, सैनिकी शाळा यामध्ये शिक्षण सेवक योजना लागू करण्यात आली आहे, बरोबर. तर या योजनेअंतर्गत आपल्याला माहिती आहे की शिक्षण सेवकांना 3 वर्षे समाधानकारक सेवा झाल्यानंतर त्यांना सहाय्यक शिक्षक पदावर नेमणूक करण्यात येते, बरोबर. तर हे तर आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे संपूर्ण जे काही शाळा असेल संपूर्ण जे, तर त्याच्यामध्ये शिक्षण सेवक कालावधी जो आहे तर तो 3 वर्षाचा सध्या बघा त्या ठिकाणी आपल्याला करायला पडतो. मग त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी विविध जे काही सध्या बघा संघटना होत्या, लोकप्रतिनिधी होत्या, तर त्यांच्यामार्फत सध्या बघा इथं निवेदने जे जात होते तर ते निवेदने काय होते की सध्या शिक्षकांनी नव्याने नियुक्ती देताना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती देण्यात यावी अशी मागणी लोकप्रतिनिधी आणि संघटनाकडून सातत्याने करण्यात येत होती. सदर मागणीच्या अनुषंगाने निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, बरोबर. तर त्या अनुषंगाने आता ह्या ठिकाणी जो काही निर्णय आहे तर तो निर्णय झालेला आहे. तर शासन निर्णयामध्ये नेमके काय काय मुद्दे आहे तर ते तुम्हाला ह्या ठिकाणी बघा सविस्तर ह्या पुढे आपण बघूया. तर इथं बघा काय सांगितलेलं आहे की राज्यात जो शासन निर्णय झाला आहे तर ते आपण बघतोय की राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय या ठिकाणी विद्यानिकेतने, सैनिकी शाळा यामध्ये विहित मार्गाने शिक्षण सेवक पदावर नियुक्ती होऊन 3 वर्षे नियमित शिक्षण सेवक पदावर समाधानकारक सेवा पूर्ण करून नियमित शिक्षक पदावर नियुक्ती झालेल्या शिक्षकांना आणि या शाळांमधील 100% शासनाकडून किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाकडून वेतन अनुदान प्राप्त होत असलेल्या नियमित शिक्षकांना असे शिक्षण सेवक योजनेतून आलेले असोत अथवा नसोत विहित मार्गाने नव्याने शिक्षक पदावर नियुक्ती देताना त्यांना शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता नियमित शिक्षक पद म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. अशी नियुक्ती देताना खालील अटी शर्तीच्या अधीन राहून सध्या बघा नियुक्ती द्यावी. म्हणजे इथे ज्या शिक्षकांचा सध्या शिक्षण सेवक कालावधी जे वरीलपैकी जे आस्थापना आहे त्याच्यामध्ये सध्या बघा झालेला असेल तर त्यांचा 3 वर्षे इथे कंप्लीट झालेले असतात शिक्षण सेवक कालावधी, आणि त्यांना जर आता पुढे जे काही भविष्यात सध्या बघा नियुक्ती पाहिजे असेल वेगळ्या गटासाठी तर त्यांना त्या ठिकाणी शिक्षण सेवक जो कालावधी आहे तर तो सध्या बघा शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती न देता इथं डायरेक्ट जो काही नियमित शिक्षक आहे नियमित शिक्षक म्हणून नियुक्ती द्यावी अशा पद्धतीने इथे हा GR सध्या निर्गमित झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा कंडिशन देखील देण्यात आले, तर त्या कंडिशन इथं बघा काय काय आहे. तर पहिल्या क्रमांकाची कंडिशन काय देण्यात आले इथं शासन निर्णय, संबंधित शिक्षकाची विहित प्रक्रियेत निवड होऊन त्याने 3 वर्षाचा शिक्षण सेवकाचा कालावधी पूर्ण करून त्याची नियमित शिक्षक पदावर नियुक्ती झालेली असेल अथवा तो शासनाकडून स्थानिक स्वराज्य संस्थाकडून 100% वेतन अनुदान प्राप्त नियमित शिक्षक असेल, बरोबर. ही एक सध्या इथं कंडिशन देण्यात आली. त्यानंतर दुसरा आहे संबंधित शिक्षकाची विहित मार्गाने नव्याने निवड होऊन राज्यात प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालय, अध्यापक विद्यालय, शासकीय विद्यानिकेतने, सैनिकी शाळामध्ये सहाय्यक शिक्षकपदी नियुक्ती झाल्यास त्याची तत्पूर्वी सेवा निवृत्ती वेतनासाठी ग्राह्य राहील. अशा पद्धतीने इथं दुसरा निर्णय सध्या झालेला आहे. त्यानंतर तिसरा निर्णय जो आहे, अशा शिक्षकांची प्राथमिक शाळेमधून प्राथमिक शाळेमध्ये, त्यानंतर माध्यमिक शाळेमधून माध्यमिक शाळेमध्ये, उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयातून उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये, अध्यापक विद्यालयामधून अध्यापक विद्यालयात, सैनिकी शाळेतून सैनिकी शाळेमध्ये नव्याने नियुक्त झाल्यास त्याच्या वेतनास संरक्षण राहील. अशी नियुक्ती प्राथमिकमधून प्राथमिक किंवा माध्यमिकमधून माध्यमिक अशा प्रकारच्या समान पदावर झालेली असेल तरच वेतनास संरक्षण असेल. मात्र प्राथमिकमधून जर तुमची माध्यमिकमध्ये झाली किंवा उच्च माध्यमिक अथवा माध्यमिकमधून उच्च माध्यमिक शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयात झाली तर अशा वेळेला पदावर नियुक्ती झाल्यास वेतनास संरक्षण राहणार नाही, असं देखील इथं सध्या बघा म्हटलेलं आहे. म्हणजे हा जो शासन निर्णय आहे तर हा शासन निर्णय अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय आणि हा शासन निर्णय सध्या बघा जे काही शिक्षण सेवक सध्या 2017मध्ये किंवा मग कधीही सध्या बघा ते लागलेले असेल आणि त्यांना पुढील जे काही भरती प्रक्रियेमध्ये सध्या बघा समाविष्ट किंवा त्यांना द्यायची असेल वरच्या वर्गासाठी जर त्यांना इच्छुक असेल तर त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे, जेणेकरून त्यांना जे काही 3 वर्षाचा शिक्षण सेवक कालावधी जो असतो तर तो सध्या बघा त्या ठिकाणी त्यांना लागू नाही. परंतु ह्या ठिकाणी जो काही 3 नंबरचा घटक आहे जे सध्या महत्त्वाचं जे सध्या बघा ह्या ठिकाणी म्हटलेलं आहे की माध्यमिक किंवा उच्च माध्यमिक किंवा मग ह्या ठिकाणी जे काही कनिष्ठ महाविद्यालय असेल तर त्या संदर्भात देखील इथं संपूर्ण जी काही डिटेल्स आहे तर ती डिटेल्स देण्यात आली आहे. तसंच जे वेतना संरक्षण असेल बरोबर किंवा संरक्षण नसेल त्याच्यात देखील ह्या ठिकाणी खुलासा करण्यात आलेला आहे. तर हा GR सध्या बघा महत्त्वाचा आहे. हा GR आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर त्या अनुषंगाने जे सध्या बघा शिक्षक ऑलरेडी जॉईन असेल, ज्यांनी त्या ठिकाणी शिक्षण सेवक कालावधी पूर्ण केलेला असेल तर त्यांच्यासाठी हा महत्त्वाचा जो GR आहे, कारण त्यांना जर सिलेक्ट जर झाले तर पुढील त्या ठिकाणी त्यांना शिक्षण सेवक जो काही पद आहे त्याच्यावरती नियुक्ती न मिळता नियमित जी काही पदावरती त्यांना सध्या बघा नियुक्ती त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या अनुषंगाने हा महत्त्वाचा सध्या बघा GR आहे. तर त्या अनुषंगाने सध्या आता फेज 2च्या जाहिराती सध्या बघा या ठिकाणी जे काही पोर्टलवर नोंदणी करण्याची सुरुवात झालेली आहे पवित्र पोर्टलवर. तर त्या संदर्भात बघा आता लवकरच जाहिराती अपलोड झाल्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल, जे सध्या अभियोग्यताधारक आहे तर त्यांना एडिट संदर्भात ज्या सध्या बघा सूचना जाहीर होणार आहे. त्या अनुषंगाने सध्या तरी जे काही भरती प्रक्रियेमध्ये वाट बघत असलेले उमेदवार आहे तर त्यांना बघा लवकरात लवकर त्या संदर्भात पत्र इश्यू होईल. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची GR संदर्भात माहिती होती. हा GR अजून एकदा सविस्तर वाचून घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट तो आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.